नमस्कार, मी नम्रता Patil's Rasoi and Artsमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण आवळ्याचं लोणचं कसं बनवायचं ते पाहूया. तर इथे मी मोठ्या साईजचे दहा आवळे घेतलेले आहेत. वजनाने बघितले तर साडेतीनशे ग्राम आवळे आहेत हे. आणि हे आवळे आपल्याला पहिल्यांदा वाफवून घ्यायचे आहेत दहा मिनटं. खूप जास्त वाफवायचं नाही आहे. पाणी गरम करून घेतले, त्याच्यात चाळणीत असे आवळे ठेवून घ्यायचे, वरून झाकण ठेवायचं आणि बरोबर मोजून दहा मिनटं आपल्याला हे आवळे वाफवून घ्यायचे आहेत. आता आवळे वाफवून झाले की याला आपल्याला थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर थोडे गरम गरम असतानाच हे कापून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही कच्चे आवळेसुद्धा वापरू शकता. कच्चे आवळे वापरायचे असेल तर डायरेक्ट कापून घ्या, पण मग लोणचं मुरायला थोडंसं वेळ लागतो. आता फोडी करून झालेले आहेत, तर आपण मसाला पाहूया पहिल्यांदा. एक चमचा फूल भरून घेतलेले आहे मिरची पावडर, सव्वा चमचा घेतलेला आहे मीठ, पाव चमचा घेतलेले आहे हळद पावडर आणि दोन चमचे आपल्याला याला लागणार आहे साखर. फुल भरून घ्यायचे आहे. छोट्या चमच्यानेच मेजरमेंट घेतलेला आहे, जे आपण पोहे खातो त्या चमच्याने. आणि अर्धा चमचा घ्यायचा आहे मेथी. तर ही मेथी आपल्याला कुटून घ्यायची आहे थोडीशी. पाव कप घेतलेली आहे मोहरी किंवा राई, दोन्ही शब्द आहेत. किंवा जर कप नसेल तर दोन टेबलस्पून घ्या. आता एक मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला याच्यात थोडंसं पाणी टाकायचं आहे. चांगली पेस्ट करून घ्यायचं, एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. पाणी लागलं तर अजून टाका. तर हे बघा, आपली पेस्ट तयार झालेली आहे. अर्धा ग्लासापेक्षा थोडंसं कमी पाणी वापरलेलं आहे मी. तर पाणी टाकून आपल्याला ही मोहरी काढून घ्यायची आहे. खूप जास्त पाणी वापरायचं नाही आहे. आता ही ना पाच मिनटं आपल्याला चांगली फेटून घ्यायची आहे, दाखवल्याप्रमाणे एकदम हलकी करून घ्यायची आहे. या पद्धतीने थोडीशी ताकद लावून चांगलं हलकं करून घ्या. आता याच्यामध्ये जे मसाले आपण काढून घेतले ते टाकून घ्यायचे आहेत. हळद, मिरची पावडर, मीठ, साखर आणि चांगलं आता मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे चांगलं मिक्स झालं की याच्यामध्ये जे आपण आवळ्याच्या फोडी केल्यात त्या टाकून घ्यायच्या आहेत आणि चांगलं मिक्स करून अर्धा तास असंच झाकून ठेवायचं आहे. त्याच्यानंतर आपण आता फोडणीची तयारी करायची.
तर एक पळीभर आपल्याला तेल घ्यायचं आहे. तर हे या मेजरमेंटनीच मी घेतलेलं आहे. तर अर्धा कप घेतलेला आहे तेल आणि याच्यामध्ये आपल्याला मेथी टाकायची आहे. त्याच्यानंतर अर्धा चमचा याच्यात मोहरी टाकायची. मोहरी जास्त वापरायची नाही आहे, फक्त वरती दिसण्यासाठी. हिंग टाकायचा आहे अर्धा चमचा. आता गॅस बंद करायचा आहे आणि पूर्ण ही फोडणी आहे ना थंड करून घ्यायची आहे. आता फोडणी पूर्ण थंड झालेली आहे. आता ही आपल्याला ह्या लोणच्यामध्ये टाकायची आहे. हे लोणचं महिनाभर फक्त टिकतं, जास्त दिवस टिकत नाही. आणि जर तुम्ही पहिल्यांदाच बनवत असाल तर फक्त पाच आवळ्याचंच लोणचं बनवा, निम्मं मेजरमेंट घेऊन. ह्या पद्धतीने खायला खूप छान लागतं हे लोणचं, पण सगळ्यांनाच आवडतं असं नाही आहे. त्याच्यामुळे पाच आवळ्यांचंच करून बघा. सगळ्यांनाच माहिती आहे की आवळा पित्तासाठी एकदम चांगला आहे, म्हणून ही आवळ्याच्या लोणच्याची एक तरी फोड जेवणामध्ये खात जा. आणि हे काचेच्या बरणीत आवळ्याचं लोणचं भरून ठेवा, फ्रीजमध्ये ठेवू नका, बाहेरच ठेवा, कारण बाहेरच एक महिनाभर अजिबात खराब होणार नाही. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा.